Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रात तसंच इतर काही राज्यात देखील साजरा केला जातो. 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी दारी गुढी उभी करण्याची परंपरा आहे. गुढी हे विजय आणि समृद्धीचं प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्रीला सुरुवात होते आणि रामजन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा प्रारंभ होतो. गुढीपाडवा साजरा करण्याचं एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडतं. महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नावाच्या राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि त्या काठीची पूजा केली. हा चैत्र महिन्यातील पहिला दिवस म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस असल्याचं मानलं जातं. एका कथेप्रमाणे भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेचा असल्याचं सांगितलं जातं. शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला बलाढ्य राक्षस होता. या राक्षसानं जबरदस्तीनं वेदहरण केलं व ते सागराच्या तळाशी दडी मारून बसला. तेव्हा देवी देवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केलं आणि शंकासुरास धडा शिकवण्याची विनंती केली. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण केलं आणि ते शंकासुराचा शिरच्छेद करणार इतक्या शंकासूर म्हणाला, भगवान, आपल्या हातून मला मरण यावं याकरताच मी वेद पळवले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी इच्छा अशी की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. विष्णू तथास्तु म्हणाले. त्या दिवसापासून विष्णूंनी शंखास धारण केलं. तर शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी 6000 मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या साह्याने याच दिवशी शकांचा पराभव केला, अशी आख्यायिका प्रचलित आहे. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाला. तर आणखी एका कथेप्रमाणे प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करण्यास सुरुवात केली, तीच देवीच्या अर्थात स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती असं मानलं जातं. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. यालाच चैत्र नवरात्र म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनींची अधिपती म्हणून पार्वतीची अभिषेक झाला. पार्वतीचं लग्न झालं की माहेरवाशिनी म्हणून त्या महिनाभर माहेरी राहतात. तेव्हा त्यांचं कौतुक म्हणून चैत्र गौरीचे हळदी कुंकू केलं जातं. अक्षय तृतीया या दिवशी देवी सासरी जाते.
गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नव्हे तर विजयध्वज देखील आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांची गुढी उभारून मोठ्या आनंदाने स्वागत केलं. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात. तसंच असंही सांगितलं जातं की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केलं. तो हा विजयोत्सवाचा दिवस. आसुरी शक्तींचा श्रीरामाने दैवी शक्तीने नाश केला, याचे गुढी हे सूचक आहे. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.